मित्रांनो, या दिलेल्या फॉर्म्युल्यामध्ये जर तुम्ही तुमच्या एरियामधल्या फिगर्स टाकल्या तर तुमच्या जमिनीचा किती मोबदला तुम्हाला मिळणार लँड ॲक्विजिशनसाठी, किंवा highway तुमच्या जमिनीतून जात आहे तर त्या हायवेनी तुमची जमीन जर त्याच्यामध्ये जात असेल तर त्या संदर्भात तुम्हाला किती मोबदला मिळणार, त्याचं उत्तर या फॉर्म्युलाचा यूज करून तुम्ही इझिली काढू शकता. तर आज आपण अगदी सोप्या साध्या सरळ भाषेमध्ये बघणार आहोत, हा फॉर्म्युला समजावून घेणार आहोत, जमिनीचा मोबदला किती मिळणार, काय मॅटर त्याच्यामध्ये होणार. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर ॲड्रेस करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Simple Together या यूट्यूब चॅनलवरती. land aquisition जर होत असेल तुमच्या जमिनीचं, म्हणजेच तुमची जमीन जर सरकार काबीज करणार असेल किंवा सरकार यूज करणार असेल तुमची जमीन हायवेसाठी असो किंवा इतर कारणासाठी, तर सरकार तुम्हाला एक कॉम्पेन्सेशन पॅकेज किंवा एक मोबदला त्याच्या रिटर्नमध्ये देत असतं. तर तो मोबदला किती, काय, कसा डिटरमाइन करावा याचे काही निकष कायद्याने ठरवून दिलेले आहेत. मित्रांनो, केंद्र शासनाचा एक land aquisition संदर्भात एक कायदा आहे, त्याचं नाव आहे the right to fair compensation and transparency in land aquisition, rehabilitation and resettlement act 2013. या कायद्यामध्ये एक ब्रॉडर प्रिन्सिपल सेट करून दिलेले आहेत. जर सरकार शेतजमिनी किंवा ज्या सामान्य नागरिकांच्या जमिनी काही कारणास्तव, इन्फ्रास्ट्रक्चरची कारणं असू द्यात किंवा काही सरकारी कारणास्तव त्या जमिनी जर घेत असेल तर त्याच्यासाठी कसा मोबदला, कसं रिहॅबिलिटेशन, कसं रिसेटलमेंट करावं या संदर्भात एक ब्रॉडर गाईडलाईन आहे. प्रत्येक राज्याने थोड्या फार प्रमाणात याच्यामध्ये चेंज करून आपापल्या राज्यामध्ये कायदा इम्प्लिमेंट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, मी जो फॉर्म्युला तुम्हाला सांगणार आहे त्या फॉर्म्युल्यामध्ये प्रामुख्याने तीन घटक आहेत. या तीन घटकांची जर बेरीज केली तर तुम्हाला मिळणाऱ्या कॉम्पेन्सेशनची व्हॅल्यू तुम्ही डिटरमाइन करू शकता. पहिला घटक मार्केट व्हॅल्यू गुणिले एक फॅक्टर. तर मार्केट व्हॅल्यू काय आणि फॅक्टर काय, या पहिल्या घटकामध्ये दोन घटक आहेत, मार्केट व्हॅल्यू आणि फॅक्टर. मित्रांनो, मार्केट व्हॅल्यू डिटरमाइन करण्यासाठी कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की ज्या वर्षी किंवा ज्या काळामध्ये पहिलं नोटिफिकेशन आणलेलं आहे प्रोजेक्ट रिलेटेड किंवा land aquisition रिलेटेड, त्यावेळेस इंडियन स्टॅम्प ॲक्टप्रमाणे त्या एरियामध्ये मार्केट रेट काय होता त्या संदर्भात जी काही त्या ठिकाणी नोंद असेल ती म्हणजे मार्केट व्हॅल्यू. याला एक ऑर म्हणून असंही म्हटलं जातं की जर इंडियन स्टॅम्प ॲक्टप्रमाणे मार्केट व्हॅल्यू त्या एरियामध्ये आपल्याला मिळत नसेल तर त्या एरिया नजीकच्या एरियामध्ये असणाऱ्या जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारानुसार त्या एरियामधली मार्केट व्हॅल्यू ठरवण्यात येईल. तर ते कसं?
तर त्या नजीकच्या एरियामध्ये नोटिफिकेशनच्या दिवसाच्या आधी 3 वर्ष जे काही खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले आहेत त्यांच्या व्हॅल्यू घेतल्या जातील, त्यांना त्या व्हॅल्यू उतरत्या क्रमाने लावल्या जातील आणि सुरुवातीच्या 50% व्हॅल्यू ज्या आहेत त्या कन्सिडर केल्या जातील मार्केट व्हॅल्यू डिटरमाइन करण्यासाठी. आणि ह्या ज्या 50% व्हॅल्यूज ज्या आपण साईडला काढणार आहोत त्याची ॲव्हरेज त्या ठिकाणी पकडली जाणार आणि जी काही ॲव्हरेज व्हॅल्यू येईल ती व्हॅल्यू आपण मार्केट व्हॅल्यू म्हणून डिक्लेअर करणार आहोत. तर अशा प्रकारची तरतूद या लँड ॲक्विजिशनच्या 2013च्या कायद्यामध्ये देण्यात आलेली आहे. गुणिले फॅक्टर. मित्रांनो, मार्केट व्हॅल्यू गुणिले फॅक्टर हा जो दुसरा घटक आहे, फॅक्टर म्हणजे काय? अर्बन एरिया आणि रुरल एरिया या एरियामध्ये नेमकं जिथं land aquisition होत आहे तो एरिया काय आहे, अर्बन आहे का रुरल आहे, त्याच्यावर डिटरमाइन केलं जाईल फॅक्टर 1 असणार आहे का 2 असणार आहे. मित्रांनो, जस्ट इमॅजिन, मार्केट व्हॅल्यू गुणिले 1, उत्तर आलं मार्केट व्हॅल्यू. मार्केट व्हॅल्यू गुणिले 2, उत्तर आलं मार्केट व्हॅल्यूची दुप्पट व्हॅल्यू. तर हा जो फॅक्टर आहे हा फॅक्टर पण खूप क्रुशल आहे. याचं एक ढोबळ याच्या मागचं लॉजिक हे आहे की जसं जसं रुरल एरिया किंवा अर्बन एरियापासनं land aquisition रुरल एरियाकडं शिफ्ट होईल तसं तसं हा फॅक्टर 1 वरून 2कडे शिफ्ट होण्यास चालू होईल आणि हा फॅक्टर डिटरमाइन करण्याचे हक्क प्रत्येक राज्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. हा झाला आपला 3 घटकांपैकी पहिला घटक, ज्याच्यात 2 उपघटक आपण बघितले. आता बघूया दुसरा घटक. दुसरा घटक म्हणजे value of assets attached to the land. मित्रांनो, एखाद्याची जमीन चालली आहे लँड ॲक्विजिशनमध्ये हायवेसाठी, तर त्या जमिनीवरती काही पिकं असतात, फळबागा असतात, घरं असतात, बिल्डिंग्ज असतात. तर त्या इमुव्हेबल प्रॉपर्टीवरती, त्या शेतजमिनीवरती असणाऱ्या ह्या ॲसेट्सची जी काही व्हॅल्यू असेल ती डिटरमाइन केली जाते. बहुधा नॉर्मली ही जी व्हॅल्यू डिटरमाइन केली जाते ही महसूल विभागाकडनं केली जाते. वेगवेगळे पंचनामे त्या ठिकाणी केले जातात. जिओ मॅपिंगचा देखील या ठिकाणी यूज आजकाल आपल्याला बघायला भेटतो आणि त्याच्यावरनं तलाठी असेल किंवा जे कोणी डिपार्टमेंट कन्सर्न्ड असेल ते कन्सर्न डिपार्टमेंट त्या ॲसेटची व्हॅल्यू डिटरमाइन करतं आणि आपला या दुसरा घटक त्या ठिकाणी आपल्याला सापडतो. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या घटकाकडे वळणार आहोत, सोलॅटियम. मित्रांनो, सोलॅटियम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एक कॉन्सोलेशनची अमाऊंट असते. ही कॉन्सोलेशनची अमाऊंट म्हणजे आपण जो पहिला घटक बघितलेला आहे तो घटक.
तो रिपीट होतो in the form of solatium. पहिला घटक म्हणजे मार्केट व्हॅल्यू इंटू फॅक्टर, तो जसाच्या तसा या ठिकाणी रिफ्लेक्ट होणार किंवा आपल्याला सोलॅटियमच्या स्वरूपात मिळणार. So let's revise. Market value into factor, suppose X plus ॲसेटची value, जी काही शेतजमिनीवर ते ॲसेट्स असतील तुमचे, पीक असू द्या, बंगले असू द्या, whatever that may be, त्याची व्हॅल्यू, त्याला वाय म्हणा. आणि Z is basically X only, म्हणजे मार्केट व्हॅल्यू इंटू फॅक्टर, त्याला आपण म्हणतो solatium. So X plus Y plus Z is nothing but your total compensation value. मित्रांनो, हे सोडून बरेच कॉम्प्लेक्स फॅक्टर्स इन्व्हॉल्ड असतात ज्या वेळेस लँड ॲक्विजिशनचं काम चालू होतं. बऱ्याचदा इंडियन स्टॅम्प ॲक्टप्रमाणे आपल्याला मार्केट व्हॅल्यू भेटत नाही किंवा शेजारच्या गावामध्ये सुद्धा ज्यावेळेस आपण ॲव्हरेज व्हॅल्यूज काढतो खरेदी विक्री व्यवहाराच्या, त्या ठिकाणी देखील बरेच डिस्प्यूट्स आपल्याला बघायला भेटतात. आपण बऱ्याचदा बघतो ज्या एरियामध्ये land aquisition होत आहे त्या एरियामध्ये असणारे शेतकरी असू द्यात किंवा ज्यांच्या कोणाच्या जमिनी असतात ते बऱ्याचदा एजिटेट करतात अगेन्स्ट land aquisition किंवा जे काही कॉम्पेन्सेशन पॅकेज त्यांना मिळालेलं आहे त्याच्या अगेन्स्ट ते त्यांची मतं मांडतात. तर मित्रांनो, हे लँड ॲक्विजिशनचं कॉम्पेन्सेशन म्हणजे जमीन गेली हायवेसाठी तर पैसा किती मिळणार ते डायरेक्ट सांगा. ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलेलं आहे ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपण त्याच्यावरती कमेंट बॉक्समध्ये किंवा एक सेपरेट व्हिडिओ काढून त्याच्यावरती चर्चा करू शकतो. आजसाठी एवढंच. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.